नमस्कार प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही कुकी गँग आता एकत्र येऊन या अपूर्वा आणि शशांकला एकत्र येण्याचा प्लॅन करणार आहेत. कितीही काही झालं तरी या दोघांना एकत्र आणायचंच असा ठाम निश्चय हे करताना तुम्हाला दिसणार आहेत. झाले असे की प्रेक्षकांना, अपूर्वा ही कानेटकरांच्या घरी आल्यानंतर अपूर्वा ही जुई आणि शशांकचं चाललेलं नाटक पाहते आणि तिलाही ते नाटक करायचं असतं, परंतु शशांक तिला टोमणे मारतो आणि त्यानंतर ती खूप रागावते, उदास होते आणि आतमध्ये घरात पाणी प्यायला निघून जाते. त्यानंतर पन्ना काकूही तिला खूप बोलते आणि यानंतर ती घरातून निघून जाते. घरातून बाहेर आल्यानंतर शशांकही तिच्यासाठी बाहेर येतो, परंतु या ठिकाणी त्या सगळ्यांचे वाद होताना दिसत आहे. आणि यानंतर अपूर्वा घरी गेल्यानंतर शशांक पुन्हा घरात येतो आणि जुई शशांकला समजवण्याचा प्रयत्न करते की अपूर्वाशी असं तू का वागतोय, तिचं आणि तुझं दोघांवर एकमेकांवर खूप प्रेम आहे, तुम्ही एकमेकांना समजवून घेतलं पाहिजे. यानंतर शशांक आधीच चिडलेला असतो. तो बोलतो की माझं प्रेम आधी होतं पण आता नाही आहे, तिचं माझ्यावर तर प्रेम नाहीच आहे, ती माझ्याशी भावनिकरित्या जोडली गेलेलीच नाही आहे, आमच्यात कायम भांडणच होतात आणि माझं अपूर्वाशी जे काही भावनिक नातं होतं ते सुद्धा आता कायमचं नष्ट झालं आहे, नाहीसं झालेलं आहे. त्यामुळे आता अपूर्वाचा विषय यापुढे माझ्यासमोर काढायचा नाही आणि या घरातसुद्धा काढायचं नाही असं शशांक जुईला आणि अमेयला बोलताना दिसतो. यानंतर अमेय आणि जुई दोघेही टेन्शनमध्ये येतात. जुई बोलते की या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे, परंतु हे असे का वागतायत तेच कळत नाही आहे. हे दोघेही एकमेकांपासून वेगळे होत आहे, त्यामुळे आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे असं अमेयला जुई बोलताना दिसते. आणि आता यापुढे जुई आणि अमेयच सगळ्या कुकी गँगला एकत्र करून एक मोठा प्लॅन करणार आहे की ज्यामुळे शशांक आणि अपूर्वा पुन्हा एकत्र येतील. अपूर्वा तिचं प्रेम कबूल करेल आणि शशांकला सुद्धा तिच्यावर त्याचा अजूनही खूप प्रेम आहे असं जाणीव होईल. असा प्लॅन कुकी गँग सगळे मिळून करणार आहेत. आता पाहू मित्रांनो, यांच्या प्लॅनला लवकर यश येतं की नाही. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.